एक छोटंसं कुटुंब होतं, अत्यंत हलाखीचं, गरीब परिस्थितीतलं. एक बारा तेरा वर्षाचा मुलगा होता. स्वप्न खूप होती त्याची, इच्छा खूप होत्या, काहीतरी बनायचं आहे, काहीतरी करून दाखवायचं आहे. पण वडील एकटे मजुरीला जाणारे, चार बहिणी, मोठं कुटुंब, ह्या सगळ्यामध्ये आर्थिक ओढाताण एवढी व्हायची की त्याच्या लक्षात आलं की आपली स्वप्न आपण पूर्णच नाही करू शकत, आपल्याला जे बनायचं आहे ते या परिस्थितीत आपण बनू नाही शकत. दिवसेंदिवस तो निराश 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 होत गेला, काही होणार नाही आपल्याकडनं. आणि त्याची निराशा त्याच्या वडिलांना जाणवली की तो जर असा निराश होत गेला तर संपून टाकेल सगळं. आणि मग त्या वडिलांनी त्या आपल्या मुलाला निराशेतनं बाहेर काढायचं ठरवलं. एक अत्यंत फाटकं कापड एके दिवशी त्यांनी काढलं. त्या फाटक्या कापडाचा एक रुमाल एवढा तुकडा फाडला आणि तो आपल्या मुलाजवळ दिला. सांगितलं, बाळ, हा फाटका तुकडा घे कापडाचा आणि हा कुणी दहा रुपयाला विकत घेतय का बघ. अत्यंत जीर्ण झालेलं ते कापड होतं. पण वडिलांनी सांगितलं, हा पटका रुमालाचा कपडा दहा रुपयाला कुणी घेतय का बघ. तो मुलगा म्हटला, बाबा किती जुना कापड आहे, कोण घेईल का? वडील म्हणले, अरे प्रयत्न तरी कर. त्या मुलानं त्या रात्री तो कापडाचा तुकडा स्वच्छ धुतला, अगदी स्वच्छ, इस्त्री करायची म्हणून त्यांनी स्वतःच्या अंथरुणाखाली ठेवला. सकाळी उठला आणि तो धुतलेला कपडा घेऊन तो बाजारात गेला. दहा रुपयाला कापड, दहा रुपयाला कापड करत ओरडू लागला. एक तास झाला, दोन तास झाले, तीन तास झाले, चार तास झाले, त्याच्या कापडाकडे कुणी बघेना सुद्धा. अक्षर तो रडवेला झाला, कुणी घेणार आहे की नाही त्याला काही कळेना. सहा तास झाले, सात तास झाले, त्याचा तो फटका कापडाचा तुकडा कुणी विकतच घेना. पण अचानक एक गाडीवाला शेजारी आला. दहा रुपयाला कापड म्हणल्यावर गाडीची काच पुसायला म्हणून ते कापड त्यांनी विकत घेतलं. त्या मुलाला दहा रुपये दिले. दहा रुपये मिळाल्याबरोबर तो आनंदानं उड्या मारत घरी गेला. दहा रुपये मिळाले, दहा रुपये, बाबा दहा रुपयाला कापड विकलं. तर वडिलांनी त्याला कुशीत कवटाळलं, छान केलंस, या दहा रुपयाचा मोठा हातभार लागेल आपल्या घराला. तो मुलगा आनंदित होऊन झोपला. दुसऱ्या दिवशी सकाळी उठला, वडिलांनी त्याच कापडाचा दुसरा तुकडा फाडून त्याला दिला. म्हणले, बाळ, काल हेच कापड तू दहा रुपयाला विकलंस, आता हेच कापड कुणी वीस रुपयाला घेतय का बघ. मुलगा म्हटला, बाबा काल दहा रुपयाला घेता घेता सात तास गेलेत, तेच कापड आज कोण वीस रुपयाला घेणार? वडील म्हटले, प्रयत्न तरी कर, अरे वीस रुपये आले तरी आपल्याला खूप मोठी मदत होईल, कर ना प्रयत्न. वडिलांचं ती अर्जव बघितली. मुलगा म्हटला, ठीक आहे. ते वीस रुपयाचं कापड, ते कापड त्या तुकडा घेतला, वीस रुपयाला विकायचा होता. रात्री स्वच्छ धुतला, इस्त्री करायची म्हणून स्वतःच्या अंथरुणाखाली ठेवला आणि ते कापड घेऊन तो परत बाजारात उभा राहिला. तासभर बघितलं पण वीस रुपयाला कुणी कापड घेईना. अचानक त्याला एक कल्पना सुचली, तो परत घरी आला. आपल्या शाळेतलं रंगाचं सामान त्यांनी काढलं आणि त्या कापडावर त्यांनी डोनाल्ड डकचं कार्टून काढलं. डोनाल्ड डकचं कार्टून त्या कापडावर काढून ते डोनाल्ड डकचं कार्टून असलं कापड घेऊन तो परत शाळेच्या बाहेर उभा राहिला. त्याला माहिती आहे कार्टून छोट्या मुलांना फार आवडतात. एखादी शाळा सुटली की एखादा मुलगा ते कार्टून बघेल आणि हे कापड विकत घेईल. तो शाळेच्या बाहेर शाळा सुटायची वाट बघत बसला आणि शाळा सुटली आणि मग तो ते डोनाल्ड डक काढलेलं कापड हातात हलवत म्हणाला, वीस रुपयाला कार्टूनचं कापड, वीस रुपयाला डोनाल्ड डकचं कापड, वीस रुपये डोनाल्ड डकचं कापड. मुलं बघून बघून जात राहिली, पण एका छोट्या मुलानं आपल्या आईकडे हट्ट धरला, आई मला ते डोनाल्ड डकचं कापड पाहिजे, डोनाल्ड डकचं कापड पाहिजे. ती आई शेवटी नरमली. वीस रुपये तिनं ते डोनाल्ड डकचं कापड विकत घेतलं मुलासाठी. पण या बारा तेरा वर्षाच्या मुलाला विचारलं, बाळ तू शाळेबाहेर राहून असं रुमाल का विकतोयस? त्यावेळी तो मुलगा म्हणाला, माझी परिस्थिती गरिबीची आहे, माझ्या वडिलांनी मला हे कापड वीस रुपयाला विकायला सांगितलं म्हणून मी इथं विकायला आलोय. त्या माऊलीला मोठा आनंद झाला. तिनं आणखी वीस रुपये काढले आणि हे माझ्याकडनं तुला बक्षीस म्हणून ठेव म्हणून त्या मुलाला दिले. आता चाळीस रुपये झाले. चाळीस रुपये घेऊन तो आनंदानं उड्या मारत घरी आला. बाबा चाळीस रुपये, बाबा चाळीस रुपये. वडिलांनी परत कुशीत कवटाळलं, छान केलंस, आपल्या घराला फार मोठी मदत होईल या चाळीस रुपयाची. तो मुलगा परत आनंदानं झोपी गेला. दोनच दिवस मध्ये गेले. तिसऱ्या दिवशी वडिलांनी परत त्याला कापडाचा तिसरा तुकडा दिला आणि वडील म्हटले, बाळ हा कापडाचा घेऊन काप तुकडा घेऊन जा आणि हा कुणी दोनशे रुपयाला विकत घेतय का बघ. मुलगा म्हटला, बाबा दहा वीस रुपयाला कुणी घेत नव्हतं, दोनशे रुपयाला कसं कुणी घेईल, काहीतरी काय सांगता. वडील म्हटले, बघ दहा रुपयाला कापड विकायला सांगितलं त्यावेळी पण तो असाच म्हटला कोण घेणार, पण घेतलं ना. वीस रुपयाला तेच कापड विकायला सांगितलं त्यावेळी पण तो असाच म्हणला कोण घेणार, पण घेतलं ना. आता सुद्धा हे कापड कुणीतरी दोनशे रुपयाला घेईल, तू प्रयत्न कर, प्रयत्न करायला काय हरकत आहे, नाही गेलं तर नाही, अडचण काय आहे, आपल्याला नुकसान तर काहीच नाही, झाला तर फायदाच होईल. हे कापड दोनशे रुपयाला कुणी घेतय का बघ. हा मुलगा परत तयारीला लागला. आता दोन वेळचा अनुभव पाठीशी होता. दोनशे रुपयाला कापड विकायचा. त्यांनी रात्री स्वच्छ धुतलं, इस्त्री करायची म्हणून अंथरुणाखाली ठेवलं आणि तेवढ्यात त्याला दुसऱ्या दिवशी बातमी लागली की आपल्या शहरात शूटिंगसाठी ऐश्वर्या राय येणार आहे. ऐश्वर्या राय येणार आहे म्हटल्यावर याच्या डोक्यात कल्पना आली. ते कापड घेतलं आणि जिथं शूटिंग चाललेली तिथं तो गेला. कसा बसा बारका असल्यामुळे ह्याच्या त्याच्या पायातनं वाट काढत ऐश्वर्या राय जवळ पोहोचला आणि ऐश्वर्या रायला म्हणाला, मी तुमचा प्रचंड मोठा फॅन आहे, मला माझ्या रुमालावर सही देता का? ऐश्वर्या रायला त्या छोट्या मुलाचं मोठं कौतुक वाटलं. तिनं ते कापड घेतलं आणि त्या कापडावर स्वतःची सही केली. सही घेतलेलं ते कापड त्या मुलानं घेतलं आणि धावत पळतच बाजारात आला. एका कट्ट्यावर उभा राहिला आणि म्हणाला, ऐश्वर्या रायनं सही केलेलं कापड फक्त दोनशे रुपये, ऐश्वर्या रायनं सही केलेलं कापड फक्त दोनशे रुपये. ऐश्वर्या रायची सही असल्यामुळं एका मिनिटात ते कापड विकलं गेलं. दोनशे रुपये घेऊन तो घरी आला. बाबांकडे दोनशे रुपये दिले. बाबा दोनशे रुपयाला कापड विकलं, छान छान, मला वाटलंच होतं तू एक करून दाखवशील. वडिलांनी घट्ट उराशी कवटाळलं, धन्य.
पण त्याच वेळी वडिलांनी त्याला विचारलं, बाळ कापड तेच तीन वेळा विकलस, पहिल्यांदा दहा रुपयाला विकलस, परत वीस रुपयाला विकलस आणि त्याच कापडाचे परत दोनशे रुपये आले. बाळा या सगळ्यातनं तू काय शिकलास? तसा तो मुलगा म्हणाला, बाबा या सगळ्यातनं मला एक कळालं. काय? इच्छा तिथे मार्ग. इच्छा असेल तर मार्ग निघतोच, जिद्द असेल तर यश मिळतच, ठरवलं ना की होतच. वडील म्हणले ते तर आहेच, ठीकच आहे, पण बाळा या सगळ्यातनं मला तुला आणखी एक गोष्ट शिकवायची होती. म्हटलं कुठली? बाळा कापड एकच होतं, पण एकच कापड पहिल्यांदा तू दहा रुपयाला विकलस, तेच कापड परत तू वीस रुपयाला विकलस, तेच कापड परत तू दोनशे रुपयाला विकलस. म्हणजे एकाच कापडाची किंमत तू वाढवत वाढवत दहा रुपयावरनं दोनशे रुपयावर नेलीस. बाळा फाटक्या कापडाची किंमत जर दहा रुपयावरनं दोनशे रुपयापर्यंत जाऊ शकते तर तुझी किंमत शंभर रुपयावरनं एक अब्ज रुपयांपर्यंत तू का नाही वाढवू शकत? अरे तुझी सुद्धा किंमत वाढवू शकते, तू सुद्धा अफाट मोठा होऊ शकतो, तू सुद्धा किंमतवान बनू शकतो, समाजात तुलाही किंमत मिळते. अरे निराश का होतोस? निराश व्हायचं काय कारण आहे? फाटकं कापड जर माणूस दोनशे रुपयाला घेतो, अरे तू तर जिवंत हाडा मांसाचा माणूस आहेस. कापडाची किंमत जर तू वाढवू शकतोस तर स्वतःची किंमत नाही वाढवू शकणार? हाच मुलगा रॉबर्ट जोन म्हणून बॅडमिंटनपटू म्हणून जगात पुढे चमकला, ज्याची परिस्थिती इतकी हलाखीची होती. आपली किंमत आपल्यालाच वाढवायची असते, आपली किंमत दुसरी कुणी वाढवू शकत नाही. एक गोष्ट आम्ही लक्षात घेतली पाहिजे, या जगात दुसरा कुणीही आपला पराभव करू शकत नाही, आपला पराभव फक्त आपणच करतो. आणि या जगात आपल्याला दुसरं कुणीही जिंकून देऊ शकत नाही, आपल्याला जिंकून द्यायची ताकद फक्त आपल्या स्वतःमध्ये असते. आपल्या मुलांना ते सांगा, तुझं आयुष्य तुलाच घडवायचं आहे. आम्ही किती त्याला सांगितलं हे बन ते बन, जोपर्यंत त्याला वाटत नाही तोपर्यंत काहीही होणार नाही. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आपण लक्षात घेतली.